एक फोटो ले ले. हा हा. आज ना चिकन बनवायचं आहे आणि ते चुलीवर मस्तपैकी गावठी पद्धतीने. हे चिकन घेतलंय, हे 3 किलो आहे आणि हे 1 किलो आहे. हे फ्राय करायचं आहे आणि याची भाजी बनवायची. आता चिकन एकदम व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे मस्तपैकी. आता मसाले लावून आणि 1 तासासाठी ठेवून द्यायचं आहे. चला आता मीठ टाकूया, 2 चमचा हळद. आता हे लिंबू टाकलंय, 1.5 लिंबू टाकलंय. आणि आता हे एक पाकिट पूर्ण दही लावून टाक टाक. चला आता हे मिक्स करून घेऊया. आता हे हिरवं वाटण आहे, 2 चमचे टाकायचं आहे आणि आता कालून घ्यायचं आहे. हे बघा लावून झालेलं आहे. आता झाकून ठेवून देऊया एक तास. दुसरं आहे ते फ्रायवाला, त्याला पण मसाले लावून घेतले, ते पण झाकून ठेवून द्यायचं आहे. चला आता याला पण झाकून ठेवून द्यायचं आहे. हे बघा मसाले घेतले, 2-2 चमचे आहे. जिरं, बडीशोप, फूल, दगडफूल, खोबरं, तीळ, खसखस आहे. हे 20-20 ग्राम आहे. लवंग, काळी मिरी, मोठी इलायची. चला हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तीळ आणि खसखस पण टाकले, आता सगळं भाजून घ्यायचं आहे. कांद्या खोबऱ्याचं वाटण. हे हिरव्या वाटणसाठी बघा, वाटायचं नाही आहे, कुटून घ्यायचं आहे. लसूण आहे सोलून घ्यायचे आहे, मिरची, कोथिंबीर आणि एवढं अद्रक आहे, याला कुटून.
चला बाहेर बस. जीव अजिबात.
हे बघा चूल लावली आहे बघा, अंधार झालाय. तयारी करता करता खूप टाइम झालाय. आता हळदी कुंकू लावून घेऊया. चला आता चूल पेटून घेऊया. प्लास्टिक आहे तर प्लास्टिक पेटून ठेवलेलं आहे. चला आता घेऊया भाजी बनवायला, टोप ठेवलेला आहे. चला आता हे मसाले सगळे एकत्र टाकून घेऊया. चला आता याच्यामध्ये पाणी टाकून आणि मसाला कालून घेऊया. तेल जास्त गरम झालं, खाली उतरून ठेवलं. हलवा आता. आता या मसाल्याला ना तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे कुटलेलं अद्रक लसूण टाकूया.
सगळं टाकू? हे उघड.
आता कांद्या लसूणचं नाही, कांदा आणि खोबऱ्याचं. चिकन छान मुरलंय बघा. मसाला परतून झालेला, चिकन टाकून द्या आता पटकन.
ठेवलं ग.
आता मीठ टाकून देऊया थोडंसं, नंतर पुन्हा टाकू. आता झाकण ठेवून घेऊया. मस्त तेल सुटलंय बघा. आता टमाटे टाकूया. झाकण. भाजी झालेली आहे. सगळ्यात शेवटी गोडा मसाला टाकूया.
चला, आता पाणी टाकलेलं आहे. आता जे गरम मसाल्याचं वाटण केलं होतं वरनं ते टाकायचं आहे. सगळ्यात शेवटी टाकायचं म्हणजे छान होते भाजी.
इधर ही रख.
भाजी तयार बघा.
तू भी खाता है? हाँ, केक.
चला, हे आळणी मटण पण शिजलं आहे. आता लाल तिखट, काळं तिखट, गरम मसाला, काश्मीरी पावडर. चला, आता मसाले मस्तपैकी मिक्स करून घेऊया. थोडंसं मीठ कमी, मीठ टाकूया. चला, झाली आहे सुकी भाजी पण. आता कस्तुरी मेथी टाकू. थोडंसं पाणी टाकलं मसाला शिजवण्यासाठी. थोडीशी कोथिंबीर टाकूया. झाले भाजी. चला, आता भाताला पाणी ठेवलं, भात बनवूया.
चालू आहे, चालू आहे.
हां, बस. एक फोटो ले ले. हाँ.
अरे, कांदा दे. हाँ, पीस है.
काय देऊ? जास्त मोठा नको.
तिथं सुका असेल तर ह्याच्यात टाक.
हो.